मित्रांनो, आज आपण परत एक महाराष्ट्र सरकारची नवीन योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण लोखंडी तार कुंपण योजना या महत्त्वपूर्ण योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांना आता त्यांचं शेताचं संरक्षण करण्यासाठी, पिता पिकांचं संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून नव्वद टक्के अनुदानावर लोखंडी तार कुंपण इथे देण्यात येणार आहे. तर तुमच्या शेताला पण लोखंडी तार कुंपण लावायचं असेल तर महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान इथे देत आहे, अर्थसहाय्य करत आहे. तर या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती, या योजनेसाठी पात्रता काय आहे, कुठं अर्ज करावे लागेल याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर अशा व्यक्तींना या योजनेबद्दल असे भरपूर असे क्वेश्चन पाय पडले असतील, जे की मी तुम्हाला त्या संपूर्ण क्वेश्चनचे आन्सर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर तार कुंपण योजना म्हणजे काय त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मराठवाडा व इतर काही भागात सोडता दुर्गम व आदिवासी भागात शेतकऱ्यांना आपल्या शेती पिकांचं जंगली आणि पाळीव प्राण्यांपासून संरक्षण, त्याचप्रमाणे पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतामध्ये तार कुंपण हे करावं लागतं. जसे की मित्रांनो तुम्हाला माहित असेल, जे काही आपलं आदिवासी भाग आहे, दुर्गम भाग आहे, ज्यामध्ये जे काही पाळीव प्राणी आहेत, जंगली प्राणी आहेत, ते खूप मोठ्या प्रमाणात शेताचं पिकाचं नुकसानही करतात. तर त्याच्याचपासून संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने लोखंडी तार कुंपण योजना ही महत्त्वाची योजना सुरू केली, जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेताला कडे करून लोखंडी तार कुंपण केल्यानंतर जे काही जंगली प्राणी असतील, पाळीव प्राणी असतील, ते पिकांचं नुकसान करणार नाही, ही महत्त्वपूर्ण बाब इथे लक्षात घेतलेली आहे. तर तार कुंपण करून शेतकऱ्यांना आपली शेती व शेतातील पिकांचे रक्षण करता यावं यासाठी शासनाकडून तार कुंपण अनुदान योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतून शासन शेती भोवतातील काटेरी तार कुंपण ओढण्यासाठी जवळपास नव्वद टक्के अनुदान इथे देते. तार कुंपण योजना डॉक्टर श्याम प्रसाद मुखर्जी वन विकास प्राप्ती व्याघ्र प्रकल्पांतर्गत राबविण्यात येत असून शेतकऱ्यांना काटेरी तार कुंपणासाठी म्हणजेच वायर फेन्सिंग सबसिडी स्कीमसाठी जवळपास नव्वद टक्के अनुदान इथे देण्यात येत आहे. तर ही जी काही योजना आहे, ही योजना डॉक्टर श्याम प्रसाद मुखर्जी वन विकास प्राप्ती व्याघ्र प्रकल्प या अंतर्गत वापरली जाणार आहे, सुरू करण्यात आलेली आहे. तर यानंतर या तार कुंपण योजनेच्या काय अटी व नियम इथे दिलेले आहेत, ज्या अंतर्गत जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत तार कुंपण अनुदान इथे दिलं जाणार आहे. तर नियम अटी काय आहे, तार कुंपण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्याचे शेत अतिक्रमणात नसावं. शेतकऱ्यांनी तार कुंपणासाठी निवडलेले क्षेत्र किंवा शेती वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक आवासात अधिवासात नसावं. म्हणजे जे काही तुमचं क्षेत्र असणार आहे ते वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसलं पाहिजे. सदर जमिनीचा वापर पुढील दहा वर्षासाठी शेती व्यतिरिक्त कोणत्याही कामासाठी केला जाणार नाही याचा ठराव शेतकऱ्यांकडून समितीकडे सादर करावा लागणार आहे. म्हणजे जे काही तुम्ही तार कुंपण करणार आहे तुमच्या शेतामध्ये, तर तुमच्या शेतामध्ये तेव्हा पिकच घेतलं पाहिजे. जर तुम्ही पिकाव्यतिरिक्त दुसरं काही घेतलं तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई ते केली जाईल आणि जे काय अनुदान आहे ते वापस घेतलं जाईल.
तार कुंपण योजनेचा लाभ मिळवायचा झाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये वन्य प्राण्यांपासून शेती पिकांचे होत असलेल्या नुकसानीबाबतचा ठराव ग्राम परिस्थिती विकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापन समिती, वन परीक्षक अधिकारी यांचे प्रमाणपत्र सादर करावे लागते. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा असेल तर जे काही आपले ग्राम परिस्थिती विकास समिती असेल, संयुक्त वन व्यवस्थापन समिती असेल, वन परीक्षक अधिकारी असेल यांच्याकडून तुम्हाला प्रमाणपत्र इथे घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या शेताचं वन्य प्राण्यांमुळे नुकसान होत आहे अशा प्रकारचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे मिळवायचं आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन क्विंटल लोखंडी काटेरी तार व तीस खांब पुरवण्यात येतील, ज्यासाठी नव्वद टक्के अनुदान शेतकऱ्यांना इथे देण्यात येणार आहे. आता या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन क्विंटलपर्यंत लोखंडी कार इथे प्रोव्हाइड केली जाईल आणि तीस खांब इथे पुरवण्यात येणार आहे. आणि यामध्ये जे काही उर्वरित दहा टक्के रक्कम असणार आहे ती शेतकऱ्यांना स्वतः इथे भरावी लागणार आहे. म्हणजेच अशा प्रकारे शंभर टक्के अनुदान लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना इथे दिले जाणार आहे. नव्वद टक्के अनुदान महाराष्ट्र सरकारकडून आणि दहा टक्के जी काही रक्कम असेल ती स्वतः शेतकऱ्यांना इन्व्हेस्ट इथे करणार आहे. जोपर्यंत तुम्ही ती दहा टक्के रक्कम स्वतः इन्व्हेस्ट करत नाही तोपर्यंत तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ भेटत नाही, ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. तार कुंपण योजनेचे काय मुख्य उद्दिष्ट आहे? तर उद्दिष्ट काय आहे? शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या तार कुंपण योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं जंगली जनावरांपासून होणारं नुकसान टाळणे हाच या योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. जेणेकरून जे काही वन्य प्राणी आहेत, जंगली प्राणी आहेत त्यांच्यामुळे शेतकऱ्यांनी जे काही कष्टामोलाने पीक घेतलेलं असतं ते नष्ट व्हावं नाही, नुकसान होऊ नये, त्यासाठीच महाराष्ट्र सरकारने या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लोखंडी तार कुंपणे प्रोव्हाइड केलेलं आहे, जे की नव्वद टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना ते दिलं जात आहे. आता मित्रांनो तुम्हाला सर्वांना क्वेश्चन पडला असेल, नेमकं बाई आता तुम्हाला मला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, पण यासाठी आता आवश्यक कागदपत्रे कोणती? टेन्शन घेऊ नका. आवश्यक कागदपत्रे यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, जमिनीचा सातबारा, नमुना आठचा उतारा, जातीचा दाखला जर नसेल तर काय अडचण नाही, ओपन मधून असाल तरी तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. शेती मालक एकापेक्षा जास्त असल्यास त्याचे संमतीपत्र, ग्रामपंचायतचा दाखला, समितीचा ठराव, वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र, अशा प्रकारे सात ते आठ डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतरचा क्वेश्चन म्हणजे मित्रांनो तुम्हा सर्वांना पडला असेल की नेमकं आता या योजनेसाठी अर्ज नेमकं कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. अर्ज करण्याची पण प्रोसेस अगदी सोपी आणि खूप सरळ इथे ठेवण्यात आलेली आहे. तार कुंपण योजना दोन हजार चोवीस साठी जर शेतकऱ्यांना अर्ज करायचा असेल तर संबंधित पंचायत समितीमध्ये येथे तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. विहित नमुन्यातील अर्जासह शेतकऱ्यांना सर्व आवश्यक कागदपत्र संबंधित पंचायत समिती विकास अधिकारी यांच्याकडे सादर करावी लागतील. त्यानंतर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्याची निवड होईल व निवड झालेल्या लाभार्थ्यांना योजनेच्या अटी व शर्तीनुसार अनुदान देय असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अर्जाची प्रोसेस इथे असणार आहे.
अर्ज कुठे करायचा आहे तर तुम्हाला संबंधित पंचायत समितीमध्ये जाऊन या योजनेसाठी अर्ज इथे करायचा आहे. तिथेच तुम्हाला त्या पंचायत समितीमध्ये या योजनेचा अर्ज मिळवायचा आहे. अर्जामध्ये संपूर्ण माहिती, आवश्यक माहिती फिलअप करून जे काय आवश्यक कागदपत्रे आहे ते अटॅच करून संबंधित अधिकाऱ्याकडे हा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर लॉटरीमध्ये तुमचं नाव हे निवडलं जाईल. लॉटरीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला या योजनेअंतर्गत जे काही अनुदान असेल ते अटी व शर्तीनुसार तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज इथे करायचा आहे. आता भरपूर अशा व्यक्तींना क्वेश्चन पडला असेल, नेमकं ही योजना खरोखरच आहे का? तर मित्रांनो, ही योजना खरोखरच आहे. याबद्दलचा जो काही ऑफिशियल जी आर आहे त्याची पण लिंक, पी डी एफची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जिथे जाऊन तुम्ही या जी आरची संपूर्ण माहिती इथे पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण जी आर आहे. एकवीस मार्च दोन हजार अठराचा जी आर आहे. डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना, वन्य प्राण्यांमुळे पिकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी लोखंडी जाळीचे कुंपण उभारण्याची योजना. तर अशा प्रकारे योजना असणार आहे. तर याच योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांना लोखंडी जाळीचे कुंपण, लोखंडी तारीचे कुंपण इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान इथे दिलं जाणार आहे. या जी आरची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या जी आरमध्ये त्या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया काय आहे, अर्ज करण्याची संपूर्ण कार्यप्रणाली काय, याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर नक्की तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन या योजनेसाठी अर्ज करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, नक्की आपल्या शेतकरी बांधवांना ही महत्त्वपूर्ण योजना शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.